नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spark Technical Academy तुमचं स्वागत आहे. तर बघा, आपण जी नवी मुंबई महानगरपालिकामध्ये जी जाहिरात निघलेली आहे त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर बघा, इथं जो जाहिरातीचा क्रमांक आहे 01/2025, 27/3/2025 असा याचा क्रमांक आहे. तर यामध्ये गट क आणि गट ड या पदाच्या इथं जागा भरल्या जाणार आहे आणि ही जी पदे आहेत ती सरळ सेवा या भरती प्रक्रियेद्वारे भरली जाणार आहे व जे त्याच्यासाठी पात्र उमेदवाराकडून काय ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. तर बघा, आता आपण जनरली बघू की इथे कशा कशाची पदे आहेत. तर भरपूर पदे आहेत, परंतु आपण स्पेशली बघतोय ते म्हणजे इथं कशा संदर्भात, तर इथं सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजे इथं जे आहेत कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे सिव्हिलची जी पदे आहेत त्या संदर्भात इथं माहिती बघणार आहोत. आणि वेतन स्तर याचं S14 आहे आणि पे स्केल जर म्हटलं तर 38,600 ते 1,22,800 आहे व एकूण पदे जर म्हटलं तर 35 पदे आहेत. किती पदे आहेत इथं? 35 इथं सिव्हिल इंजिनिअरिंगच्या जागा भरण्यात येणार आहे. आता या संदर्भात आपण जी माहिती बघितली तर इथे आपण बघणार आहोत की आता महत्त्वाचा पॉईंट याच्यामध्ये बघा, ऑनलाईन अर्ज वेळापत्रक. तर आपल्याला फॉर्म भरायला सुरुवात केव्हा होणार आहे? तर 28/3/2025 रोजी फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. आता केव्हापर्यंत फॉर्म भरायची अंतिम दिनांक कोणती आहे? तर अंतिम दिनांक आहे 11/5/2025. ह्या दिवसापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि परीक्षाचे हॉल तिकीट केव्हा उपलब्ध होतील? तर परीक्षेच्या 7 दिवस अगोदर हॉल तिकीट हे उपलब्ध होणार आहे. तरी सर्वांनी व्यवस्थित वेळ वाया न घालता 11/5/2025 रोजीच्या पूर्वी अर्ज दाखल करावा. ज्या विद्यार्थ्यांची सिव्हिल इंजिनिअरिंग असेल त्यांच्यासाठी स्पेशली सांगतोय. आता इथे बघा, शुल्क काय असणार आहे? तर शुल्क आहे 1000 रुपये. खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि मागास प्रवर्गासाठी 900 रुपये इथं काय आहे, शुल्क आहे. ह्या वेबसाईटवर जी इथे दिलेली आहे ही वेबसाईट ww.nmmc.gov.in याच्यावर तुम्ही काय करू शकता, ऑनलाईन अर्ज दाखल करू शकता. आणि नवीन माहितीसाठी आता त्यांनी सांगितलं की जी नवीन अपडेट माहिती येईल त्याच्यावर आपण इथं वेबसाईटला वेळोवेळी व्हिजिट द्यायची आहे. त्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता यानंतर बघा, तर बघा आपण ज्या जागा आहेत कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगच्या, तर इथं आपण याचं पे स्केल वगैरे इथं बघितलं, परंतु कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहे तर सगळ्यात पहिले आपण बघू इथं अजा म्हणजे SC प्रवर्गासाठी, तर सर्वसाधारणसाठी 3 जागा आहेत, महिलांसाठी 3 जागा आहेत, 2 जागा माजी सैनिकसाठी आहेत, अंशकालीनसाठी 1 जागा आहेत, खेळाडूसाठी 1 जागा आहे आणि प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा आहे. नंतर अजाचं जर बघितलं तर इथं त्यांना जागाच नाही आहे. विजा अ जर बघितलं तर यांनासुद्धा इथं जागा नाही आहे. भ ज ब यांना बघितलं तर जागा नाही आहे इथे, परंतु भ ज क जे आहे तर त्यांच्यासाठी इथं 1 जागा उपलब्ध आहे. आणि भ ज ड साठी इथं जर बघितलं तर 1 आणि इथे 1 अशा 2 जागा म्हणजे सर्वसाधारणसाठी 1 आणि महिलांसाठी 1 जागा उपलब्ध आहे. आता विमा प्र साठी सुद्धा इथं जागा उपलब्ध नाही आहे. परंतु OBC साठी जर म्हटलं आपण तर इमावसाठी जर बघितलं तर जनरलसाठी 4 जागा आहेत, महिलांसाठी 4 जागा आहेत, नंतर माजी सैनिकसाठी 2, अंशकालीनसाठी 1, खेळाडूसाठी 1, प्रकल्पग्रस्तासाठी 1 अशा टोटल जागा तिथं त्यांनी दिलेल्या आहेत. आता SEBC साठी जर बघितलं 2 सर्वसाधारण, 1 महिला आणि 1 माजी सैनिक अशा 5 जागा आहेत. आता EWS साठी म्हटलं की 2 इथं EWSच्या आहे, 2 इथं ज्या सर्वसाधारणच्या आहे, 1 महिलाची आहे आणि 1 माजी सैनिकची आहे. टोटल जर आपण बघितलं इथे तर टोटल यांना किती 35 जागा आहेत. आलं लक्षात तुमच्या? तर ज्या विद्यार्थ्यांना इथं फॉर्म भरायचे असतील तर त्याच्यासाठी पात्रता काय आहे, तर शैक्षणिक अर्हता बघा, शासनमान्य विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी सांगितलेलं आहे त्यांनी. काय सांगितलेलं आहे? पदवी. पदवी म्हणजे काय? डिग्री. पदवी म्हणजे काय? डिग्री. तर इथं डिप्लोमा चालणार नाही. इथं त्यांनी डिप्लोमा वगैरे काही मेन्शन केलेला नाही आहे, म्हणून इथं काय आहे, BE in civil engineering पाहिजे. काय पाहिजे? BE in civil इंजिनिअरिंगमध्ये काय पाहिजे? BE झालेलं पाहिजे.
आलं लक्षात तुमच्या? डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांना इथं फॉर्म भरता येणार नाही आहे. इथं तुम्ही बघू शकता, अभियांत्रिकी शाखेची पदवी सांगितलेलं आहे त्यांनी. आलं लक्षात तुमच्या? चला, आता नेक्स्ट बघू आपण याच्यासाठी सिलेबस काय काय असणार आहे. सिलेबस महत्त्वाचा आहे. आता वयोमर्यादा म्हटली त्यांनी, जर म्हटलं की वयामर्यादा जर म्हटली 18 ते 38 वर्षापर्यंत ओपनसाठी आणि मागासवर्गीयासाठी एक 43 वर्षापर्यंत इथं फॉर्म भरू शकता वयोमर्यादामध्ये. आणि आता बघू आपण सिलेबस. तर याला सिलेबस काय असणार आहे मेन म्हणजे आता फॉर्म भरल्यानंतर मेन पॉईंट येतो तुमचा सिलेबस. तर कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी इथं आपण बघणार आहोत सिलेबस काय काय पाहिजे इथे. तर बघा, इथे सिलेबस त्यांनी काय दिलेलं आहे. आता मराठीचे 10 प्रश्न असणार आहे, जे की तुमच्या पदवी लेवलचे असणार आहे, दर्जा याचा पदवीचा असणार आहे. इंग्रजीचे सुद्धा 10 प्रश्न असणार आहे, सामान्य ज्ञानचे 10 प्रश्न आणि बौद्धिक चाचणी म्हणजे रिझनिंगचे काय आहे 10 प्रश्न आहे. आणि तुमचे जे टेक्निकल नॉलेज आहे, तर टेक्निकल नॉलेजचे किती इथं 60 प्रश्न. म्हणजे टोटल जर बघितलं आपण तर यांचे माध्यम मराठी व इंग्रजी अशा दोन भाषेमध्ये पेपर होईल. टोटल 100 प्रश्न असणार आहे आणि 200 गुण असणार आहे आणि 2 तास इथं तुम्हाला वेळ भेटणार आहे. MCQ type तुमचे काय असणार आहे, प्रश्न असणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी त्यांनी सांगितलेलं आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी हा सिलेबस फॉलो करूनच व्यवस्थित अभ्यास करायचा फॉर्म भरल्यानंतर व व्यवस्थित अभ्यास करूनच काय करायचं आहे, तुम्हाला व्यवस्थित पोस्ट मिळवायची आहे. एकदा चॅनलला लाईक आणि शेअर करायचं आहे. तुमचे पण जे पण मित्र असतील ज्यांची सिव्हिल इंजिनिअरिंग झालेली असेल किंवा त्यांच्यापर्यंत तुम्ही ही माहिती पोचवायची आहे. धन्यवाद.